विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज शाळेमध्ये येतो. शाळेत आल्यानंतर नवनवीन गोष्टी शिकत असतो आणि शाळेत आपले छान छान मित्र असतात. कधीकधी आपल्या मित्राला मित्र चुकत असतो, आहे की नाही, आणि आपल्याला चांगला मित्र हवा असतो. तर मला आज तुम्हाला विचारायचं आहे की जर तुम्हाला चांगला मित्र बनवायचा असेल, आपला एखादा आपला मित्र आणखी चांगला झाला पाहिजे असं वाटत असेल, तर तुम्ही तुमच्या मित्राला कोणता सल्ला द्याल? तुमच्या मनात चांगल्या मित्राविषयी, चांगला मित्र व्हावा आपला, यासाठी कोणता सल्ला द्याल?
तू नियमितपणे अभ्यास कर.
नियमित अभ्यास कर.
मी माझ्या मित्राला सल्ला देईल की आपण खेळलं पाहिजे, पण नुसतं खेळलंच नाही पाहिजे, तर अभ्यास पण केला पाहिजे.
ओके.
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईल की तू प्रत्येक कार्यक्रमामध्ये तू सर्वांमध्ये भाग घे.
ओके, सर्व कार्यक्रमात भाग घे. हां, तुमचं काय हां.
माझ्या मित्राला इंग्लिश वाचता यायला पाहिजे.
काय केलं पाहिजे?
माझ्या मित्राला इंग्लिश वाचता आलं पाहिजे.
हां, तुला इंग्रजी वाचता आलं पाहिजे असा तू त्याला सल्ला देशील. ओके, छान छान.
मी माझ्या मित्राला सल्ला देईल की तू वाईट मुलाच्या नादी लागू नको व मोबाईल पण पाहत जाऊ नको.
बर, ओके.
त्याला इंग्रजीचे 12 टेन्स यायला पाहिजे.
तुला इंग्रजीचे 12ही टेन्स आले पाहिजे असं तुम्ही त्याला सांगाल. बरं.
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईल की तू वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये भाग घे.
स्पर्धा परीक्षेत भाग घे. हां.
मी माझ्या मित्राला संदेश देईल की सरांनी नेहमी अभ्यास देतात ते तू पूर्ण कर.
ओके, सरांनी सांगितलेला अभ्यास रोज व्यवस्थित पूर्ण कर. हां.
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईन की तू शिव्या देऊ नकोस.
शिव्या देऊ नको, चांगली गोष्ट नाहीये. बर. हां.
मी माझ्या मैत्रिणीला असा सल्ला देईन की तू मोठी होऊ शकतेस, तू फक्त अभ्यास कर.
बर, हां, ऋतुजाकडे येतो.
मी माझ्या मैत्रिणीला असा संदेश देईन की तुला जे येत नाही त्याचं रिव्हिजन कर.
हो, तुला जे येत नाही त्याचं रिव्हिजन कर. काजल, तुमचा हात वर होता, तुम्ही काय सांगाल तुमची छान मैत्रीण होण्यासाठी? बर, मी नंतर येतो तुमच्याकडं. हां, कोण आहे आणखी? ओके, हां.
मी त्याला सांगेल की प्रामाणिकपणे अभ्यास कर व स्वतःला फसवू नकोस.
हो, सो प्रामाणिकपणे अभ्यास कर आणि स्वतःला फसवू नको असा संदेश देतील मुख्यमंत्री म्हणाले. बरं, हां, तुम्ही?
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईन की तू माय फॅमिली विषयी बोल.
ओके, वेगवेगळ्या विषयावर बोलायला शिक असं तुला म्हणायचं आहे. बरं, हां, आणखी ईश्वरी काहीतरी सांगणार आहे.
तू तुझ्या आई वडिलांना उलट बोलू नकोस, तुझ्या आई वडिलांचा मान राख.
बर, हां.
मी माझ्या मित्राला समजून सांगेल की कोणत्याही संधीचा फायदा करून घे.
हां, कोणत्याही नाही तर प्रत्येक संधीचा सोनं केलं पाहिजे.
मी माझ्या मित्राला असा संदेश देईल की जर तो जर जास्त पुस्तक वाचला इंग्रजीचे तर तो इंग्रजीत बोलू शकतो, तर त्याने असं करावं.
ओके, हां.
ममता काहीतरी सांगते. हा ममता.
माझ्या मित्राला मराठी वाचता यायला पाहिजे.
माझ्या मित्राला मराठी वाचता यायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही संदेश द्याल ना त्यांना किंवा सल्ला द्याल की तू दररोज छान छान वाचन कर, मराठी वाचन येईल. बरं, हा प्रतीककडे जाऊया.
मी माझ्या मित्राला संदेश देईल की तू जास्त दुकानावर तर खाऊ नको, त्यामध्ये केमिकल असतात.
हो, दुकानावरले उघड्यावरचे पदार्थ खाऊ नको.
तुला वेगवेगळ्या गोष्टी यायला पाहिजे.
तुला वेगवेगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. हा रुपाली.
मी माझ्या मित्राला असे संदेश देणार आहे की तो मराठीचा खूप वाचन करायला पाहिजे व इंग्रजीचा फर्स्ट, इंग्रजीमध्ये मी मराठीमध्ये फर्स्ट असायला पाहिजे.
बर, असा तुम्ही तुमच्या मित्राला सल्ला द्याल. बर, हा शीतल.
मी माझ्या मित्राला संदेश देईल की मित्रा, तू आईला फसवू शकतोस, बापाला पण फसवू शकतोस, गुरुजींना सुद्धा फसवू शकतोस, पण स्वतःला फसवलं तर तुझी जिंदगी वाया जाईल.
ओ, आई वडील गुरुजी या सगळ्यांना फसवलं तरी चालतं, पण स्वतःला फसवू नको असा संदेश शीतल देऊ इच्छिते.
माझ्या मित्राला गणिताची भीती वाटायला नाही पाहिजे.
यासाठी तू गणिताकडे जास्तीत जास्त लक्ष दे असं म्हणायला पाहिजे.
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईल की तू वाईट मार्गाला जाऊ नकोस.
ओके, आता पाठीमागे ज्यांनी जे सांगितले ते परत डबल नाही सांगायचं. हां, ओके. हा ऋतुजा.
मी माझ्या मैत्रिणीला असा संदेश देईन की तू दररोज क्लासला येत जा.
हां, रोज क्लासला आलं पाहिजे. हां रुपाली परत एकदा काहीतरी सांगते.
मी माझ्या मित्राला असे संदेश देते की तो मोठा नोकरीला लागायला पाहिजे.
हो, तर त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना, असा सल्ला दिला पाहिजे. हां, गोविंदाचा हात वर आहे.
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईल की तू दररोजपणे 5 शब्द पाठ कर.
दररोज 5 शब्द पाठ कर असं गोविंदाचं म्हणणं आहे. बरं, आणखी आठवा आठवा आणखी काय? बघा, आपला मित्र चांगला बनला पाहिजे यासाठी आपल्याला सल्ला द्यायचा आहे. हां, तर कोणता सल्ला द्याल?
माझ्या मित्राला डान्स करता आला पाहिजे.
हां, त्याला डान्स बी आला पाहिजे, तुला डान्स बी आला पाहिजे असं तुम्ही सल्ला द्याल. हां, तुम्ही?
जे सर शिकवतात तिथं माझ्या मैत्रिणीनं लक्ष द्यायचं, कुठेही लक्ष द्यायचं नाही.
हो, गुरुजी शिकवत असताना गुरुजीच्या शिकवण्याकडे लक्ष द्या. काय नाव तुमचं?
सार्थक.
सार्थक. सार्थकनं खूप छान मुद्दे दिलेत बघा. सार्थक छान बोलतोय. हां,
तिला ऐकून लिहायला आलं पाहिजे.
ऐकावं लिहा आहे की नाही, ऐकून लिहिता आलं पाहिजे.
तू अभ्यास तू तुला अभ्यास म्हणजे तू अभ्यासामध्ये म्हणजे मागे असेल तर तू खेळामध्ये पण पुढे जाऊ शकतो.
हा, केवळ समज तू जर अभ्यासात मागं असशील पण तू खेळात सुद्धा पुढे जाऊ शकतोस. अभ्यास म्हणजे सर्व नाही. ओके. हां,
मी माझ्या मित्राला सल्ला दिल की त्याच्यामध्ये वेगवेगळे कलागुण असल्या पाहिजे.
वेगवेगळे कलागुण असले पाहिजेत माझ्या मित्रामध्ये. हां,
मी माझ्या मित्राला, मैत्रिणींना असा सल्ला देईन की तुझ्यामध्ये जे काही तुझ्यामध्ये खेळामध्ये तू पुढं जाऊ शकते, तेव्हा त्याला सांगेल की तू खेळामध्ये पुढे जाऊ शकते तर तू खेळाची जास्त प्रॅक्टिस कर.
ओके. हां, खेळामध्ये जर तुझी मैत्रीण पुढं जायची असेल तर तो सल्ला. हां, तुम्ही काय सांगाल?
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईन की त्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टी, कविता आल्या पाहिजे.
हां, वेगवेगळ्या कविता पण आल्या पाहिजेत. हां.
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईन की तो दररोज एक पान इंग्रजीचे शुद्धलेखन लिहायला पाहिजे. त्याचा इंग्रजी अक्षर छान यायला पाहिजे.
हां, इंग्रजी अक्षरासाठीचा तो सल्ला आहे. बरं, हां, तुमचं काय मत आहे?
माझं म्हणणं आहे की ते माझा मित्र दररोज 2-3 धडे लिहायला पाहिजे.
2-3 धडे वाचन आणि लेखन केलं पाहिजे. बरं, असं तुमचं म्हणणं आहे. गजरी, तुम्हाला काय वाटतं की तुमचा मित्र छान बनण्यासाठी काय झालं पाहिजे? रोज रोज शाळेत यायला पाहिजे की नाही तुझी मैत्रीण, असा सल्ला दिला पाहिजे. ओके, आणखी कोण आहेत?
माझ्या मित्राला चित्र काढता आले पाहिजे.
ओ, तुम्हाला तुमचा मित्र चित्रकार बनला पाहिजे असं वाटतंय. बरं, हां, प्रयास, तुम्हाला आणखी काय?
मी माझ्या मित्राला सल्ला देईल की त्याने घाण मुलांसोबत राहू नये.
ओके, हां.
तू पहिली ते सातवीपर्यंत तुझा पाया मजबूत कर.
पाया मजबूत झाला पाहिजे.
मी माझ्या मित्राला सांगेल की तू दररोज स्वच्छ कपडे घालून शाळेत ये.
ओके, स्वच्छ राहिला पाहिजे. हां.
मी माझ्या मित्राला असं सांगेल की तू खेळात व अभ्यासात बी पुढे राहस.
बरं, हां, रुपाली.
मी माझ्या मित्राला असा संदेश देईन की गुरुजी शिकवताना कोणी बोलायला नाही पाहिजे.
ओके, हां.
मी माझ्या मित्राला संदेश देईल की तुझे स्वतःहून आरोग्य चांगले राख.
हां, आरोग्य चांगले राहण्यासाठी प्रयत्न कर.
मी माझ्या मित्राला असा एक संदेश देईल की तू कोणालाही पुढे येऊन भांडू नकोस, म्हणजे भांडण करू नकोस.
अच्छा, भांडणामध्ये नाही गेलं पाहिजे. हां, आणखी सार्थक बोलतोय.
माझा मित्र रोज शाळा आले पाहिजे.
हां, त्यानं शाळा बुडवली नाही पाहिजे, रोज शाळेत आलं पाहिजे तू, असं तिला सांगायचं आहे. ओके, हां, तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्या मित्राला ऐकावं या इंग्लिशमधून आलं पाहिजे.
इंग्रजीमध्ये ऐकून लिहिता आलं पाहिजे.
माझ्या मित्राला सांगेल की तुझे अक्षर छान यायला.
अक्षर चांगलं आलं पाहिजे. हां, ओके.
माझ्या मित्राला इंग्रजीमधून फळांचे नाव यायला.
हां, फळं फुलांची नावं आली पाहिजेत. ओके.
मी माझ्या मित्राला सल्ला देईन की तो दररोज व्यायाम करायला पाहिजे.
दररोज व्यायाम केला पाहिजे.
मी माझ्या मित्राला संदेश देईल की जो मराठीचे अक्षर सुंदर यासाठी दररोज शुद्धलेखन लिहायला पाहिजे.
दररोज शुद्धलेखन लिहिलं पाहिजे. हां.
मी माझ्या मित्राला संदेश देईल की तू घरी जाऊन एक धडा.
हां, दिलेला अभ्यास केला पाहिजे. हां.
मी माझ्या मित्राला असा सल्ला देईन की त्याचे इंग्रजी अक्षर छान यावं म्हणून. मी माझ्या मित्राला असा सल्ला देईल की लायकीप्रमाणेच मिळते तर लायकीप्रमाणे जगायला पाहिजे.
हां, प्रयत्न जसे कराल तसं मिळतं. हां.
मी माझ्या मैत्रिणींना असा सल्ला देईन की लायकीप्रमाणंच मिळतं आणि ते मिळवावंच लागतं.
माझ्या मैत्रिणीला मी असा सल्ला देईन की सगळ्या गोष्टीवर बोलायला पाहिजे.
हां, सर्व गोष्टींवर बोललं पाहिजे असा सल्ला देईन. बरं, हां.
झाडे तोडली, माझ्या मित्राला संदेश देईल की झाडे तोडली नाही, जगवली पाहिजे.
हां, तोडली नाही तर जगवली पाहिजेत. हां रुपाली.
मी माझ्या मित्राला असे संदेश देईल की तो जेवणाच्या आधी हात धुवायला पाहिजे, नंतर जेवण करायला पाहिजे.
हां, ओके ओके ओके. म्हणजे तुमचा मित्र जेवणापूर्वी हात धुत नाही असं म्हणायचं आहे का रुपाली? <laughs> ओके, काही हरकत नाही. हां,
माझ्या मित्राला सगळे बॉडी पार्ट्स पाठ असले पाहिजे.
ओके, हां.
माझ्या मित्राला भाषण करता आलं पाहिजे.
भाषण सुद्धा करता आलं पाहिजे. आणि आता लास्ट ईश्वरी, हां सांगा.
माझ्या मित्राची 14 खडी चुकली नाही पाहिजे, कारण त्याला पुढच्या परीक्षेमध्ये ते कामी येईल.
ओके, अभ्यासाच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्यात. याच्या व्यतिरिक्तही भरपूर हात वर आहेत, पण मी याला समारोपाकडे येतो. विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या मित्रानं काय केलं पाहिजे म्हणजे तुमचा मित्र छान बनेल याविषयी आपण सगळं भरभरून सांगत होतात, किती सल्ले देतात, आणखी बरेच हात वर होते. मला वाटते मी असं बरेच दिवसभर जरी मी असं तुमचा हा म्हणजे बोललो तर तो खूप सारी यादी तयार होईल, आहे की नाही? इतक्याच वेळात खूप सारी यादी तयार झाली. जसं जसं आठवल तसं तसं आणखी तुम्हाला ती यादी मोठी होत जाईल. बघा, मित्र आरशासारखा असला पाहिजे, मित्र चांगला बनला पाहिजे, मित्र वनव्यामध्ये असला पाहिजे असं वाटतं आपल्याला. हां, आता हे सगळे संदेश तुम्ही कुणाला दिलाय? हे सल्ले कोणाला दिलेत? मित्राला. आपला मित्र छान व्हावा यासाठी किती पटापट पटापट सल्ले दिले आपण. पण मला असं वाटतंय मी याच्यात थोडा बदल करतो. हे सर्व जर यादी आपण आपल्यासाठी केली अगोदर तर
खूप छान होईल.
ऐके नाही, मित्राला सांगायला किती सोपं गेलं आपल्याला, तू असं कर, तू तसं कर. पण हे सगळे जे सल्ले आहेत ते मित्राला सुद्धा आहेत आणि ते सल्ले आपण स्वतः सुद्धा आपण केले पाहिजे, तेव्हा मित्रही छान होईल आणि तुम्ही पण छान होईल. आजच्या या संवादातून मला संदेश द्यायचा होता की इतरांना सांगणं किती सोपं आहे. आपला मित्र असा असावा असं वाटतं, आपला मित्र छान असला पाहिजे, वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, खेळात असला पाहिजे, त्यानं सगळ्या ह्याच्यात भाग घेतला पाहिजे, अभ्यास म्हणजे सगळं नाही, खेळात सुद्धा पुढे गेलं पाहिजे, असं तुम्ही सगळ्यांनी सांगितलं. विद्यार्थी मित्रांनो, इतरांना सांगता सांगता आपणही खूप चांगलं बनलं पाहिजे. हे सर्व सल्ले आपल्या सगळ्यांसाठी सुद्धा आहेत. आपण सगळेजण असं करूया. यातले सगळे सल्ले आपल्याला लागू होतील की नाही? हां, तर हे आपण असं केलं पाहिजे. फक्त इतरांनाच सांगितलं नाही पाहिजे, तर मित्र चांगला बनेल. हे सगळे सल्ले जर त्यांना ऐकले तर मित्र चांगला बनेल. आणि तुम्ही तुम्हाला पण चांगलं बनावं लागेल की नाही? फक्त दुसऱ्याला सांगून होईल का? नाही. म्हणून आपण मित्रासोबत आपणही चांगलं बनण्याचा प्रयत्न करूया. मला खूप छान वाटलं तुमच्याशी या संवादाशी आणि असाच संवाद आपण पुढं नंतर घेणारच आहोत. तर आपण हे सगळे दिलेले सल्ले स्वतःसाठी वापरूया. धन्यवाद.